प्रथम आमदार संदीप नाईक साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि आज वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 8च्या जनसंपर्क कार्यालयामध्ये पोस्ट ऑफिस आपल्या प्रभागात भारतीय डाक विमा योजनेचे शिबिर या ठिकाणी राबवण्यात आलेलं आहे, जेणेकरून प्रभागातील लोकांना पोस्ट ऑफिस पर्यंत जाण्यासाठी किंवा तिथं असलेली गर्दी त्या गर्दीतून टाळता येण्यासाठी आज लोकांच्या सोयीसाठी आपण आपल्या ऑफिसमध्ये जनसंपर्क कार्यालयामध्ये हे शिबिर आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये लोकांना अपघाती विमा योजनेमध्ये 399 रुपयेचा हा विमा आहे. वार्षिक 399 रुपये भरायचे आहेत. त्याच्यामध्ये पॅरालिसिस किंवा अपघात अशा गोष्टी जर घडल्या तर त्यामध्ये 10 लाख आणि त्यांनी जे काय योजनेमध्ये डिटेल्स दिलेले आहेत त्याप्रमाणे त्याचे फायदे लोकांना मिळतील आणि हे नक्कीच लोकांच्या फायद्यासाठी आहे. हा कॅम्प आज 4 तारीख आणि उद्याची 5 तारीख 2 दिवस कॅम्प चालणार आहे आणि लोकांच्या मागणीनुसार आम्हाला जर मागणी जर असेल तर आम्ही भविष्यात पण पुढच्या एक 8-15 दिवसामध्ये पुन्हा आम्ही कॅम्प राबवू.